नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मोदींनी पवारांची खुर्ची पकडली, नंतर ग्लासमध्ये पाणी दिलं आणि टाळ्यांच्या कडकडाटासह साहित्य संमेलनामध्ये राजकीय संस्कृतीचं अनोखं दर्शन. आज दिल्ली येथे मराठी साहित्य संमेलन पार पडलं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज जे मराठी साहित्यिकांनी अनुभवलं. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज दिल्लीत पार पडला. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व शरद पवार हे दिग्गज नेते एकाच मंचावर उपस्थित होते. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यासाठी जे केलं ते पाहून प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या. टाळ्यांचा प्रचंड गडगडाट यावेळी सभागृहामध्ये पाहायला मिळाला. प्रथमतः मोदीजींनी पवारांसाठी खुर्ची पकडली, नंतर ग्लासमध्ये पाणी दिलं. हे पाहून सभागृहामध्ये टाळ्यांचा गडगडाट सुरू झाला. आज 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन यावेळी देशाच्या राजधानी असलेल्या दिल्लीत करण्यात आलं आहे. या संमेलनाचं भव्य उद्घाटन आज पार पडलं. ज्येष्ठ नेते शरद पवार हे या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष होते. तर या कार्यक्रमाला स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मोदी पवार यांच्याकडून राजकीय संस्कृतीचं अनोखं दर्शन आजच्या या मराठी साहित्य संमेलनामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे. या कार्यक्रमावेळी शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये मनमोकळा संवाद बघायला मिळाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या कार्यक्रमात शरद पवार यांना बसण्यासाठी खुर्ची पकडली. शरद पवार यांच्या भाषणानंतर मोदी आपल्या जागेवरून उठले आणि त्यांनी शरद पवारांना बसण्यासाठी खुर्ची पकडली. एवढंच नाही तर मोदींनी शरद पवार यांना पाणी देखील दिलं. मोदी यांनी स्वतः शरद पवार यांच्यासाठी ग्लासमध्ये पाणी भरलं. पण शरद पवार यांनी ते पाणी नाकारलं. यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजवून दोन्ही नेत्यांचं कौतुक केलं. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.